एकदम अचूक पद्धतीने आणि कुकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये 5 मिनिटांमध्ये आपण ही तांदळाची खीर घरच्या घरी बनवू शकतो. खातानासुद्धा खूप चविष्ट लागणार. बऱ्याचदा आपण खीर बनवताना आपल्याला भात आणि दूध खाल्ल्यासारखंच वाटतं, त्यामुळे परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट मेजरमेंटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या ठिकाणी 4 चमचे तांदूळ, जो आपण पोह्याचा चमचा वापरतो त्याच चमच्याने आपण 4 चमचे जरी तांदूळ घेतले असतील तरीसुद्धा खीर ही भरपूर प्रमाणामध्ये बनून तयार होती. तांदूळ 2 ते 3 वेळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये 2 वाटी पाणी ॲड करून घ्यायचं. ह्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण तांदळाच्यानुसार आपण ॲड करायचं. जसं आपण चिकट भातासाठी पाणी ॲड करतो सेम त्याचप्रमाणे, आणि थोडंसं चिमूटभर मीठ ॲड करायचं. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना थोडंसं मीठ ॲड केलं तर त्याची चव आणखीनच छान होते. आणि हे कुकर आपण फक्त एक शिट्टी काढून घ्यायचा, त्यामध्येच 90% तांदूळ हा शिजून निघतो. कुकरची शिट्टी होईपर्यंत 1 चमचा तांदूळ स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि त्यामध्येच 4 ते 5 बदामसुद्धा. गरम पाण्यामुळे ते लवकर सोक होतात आणि तोपर्यंत कुकरसुद्धा झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता 90% आपला तांदूळ हा शिजलेला आहे. पूर्ण जास्तही शिजवण्याची बिलकुलही गरज नाही. आता जास्त भांड्यांचा पसारा न करता आपण ह्याच कुकरमध्ये पुढची पण प्रोसेस करणार आहोत. ह्या ठिकाणी अर्धा लिटर दूध साईसहित ॲड केलं होतं. साई ॲड केल्यामुळे आणखीनच छान टेक्स्चर येतं. ह्या ठिकाणी आपण गाईचं म्हशीचं कोणतंही दूध वापरू शकतो. अर्धा लिटर दूध ॲड करत असतानाच मध्ये मध्ये आपण त्याला हलवत राहायचं आणि गॅस हा मंद आचेवर तसाच ठेवायचा. आणि तुम्ही बघू शकता की छानपैकी दुधाला बॉईल येईपर्यंत मी हलवत राहिले. हा व्यवस्थित दूध बॉईल झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे भिजत ठेवलेले तांदूळ आणि बदाम होते त्यामध्ये बदामाचे साल आपण काढून घ्यायचे. जोपर्यंत आपलं दूध आणि भाताचं मिश्रण छानपैकी बॉईल होतंय तोपर्यंत आपण ह्याला साल काढून मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट बनवून तयार करायचं. ह्यामुळे आपल्या खिरीला छानपैकी दाटसरपणा येतो आणि आपण असा चोथा खाल्ल्यासारखा किंवा भात आणि दूध खाल्ल्यासारखं बिलकुलही लागत नाही. खीर बिलकुलही पानचट बनत नाही. 5 मिनिटांमध्ये सुद्धा एकदम झटपट तेवढीच चविष्ट खीर बनून तयार होते. दुधाला बॉईल आलं की त्यामध्ये आपण मिक्सरमधून बारीक केलेली तांदूळ आणि बदामाची पेस्ट ॲड करायची आणि ह्याला आता व्यवस्थित मिक्स करत राहायचं. फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये सर्व तांदूळ जो पेस्ट केलेला आहे आणि 90% जो कच्चा होता तोही शिजून निघतो. मी आधीच 1 चमचा दुधामध्ये थोडेसे केशर भिजत घातले होते, तेही त्यामध्ये ॲड केले. ह्यामुळेच आपल्या खिरीला खूप छान असा सुरेख रंगसुद्धा येतो. हळूहळू जसं जसं केशर मिक्स होतं तुम्ही बघू शकता की आपल्या खिरीचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि एकदम छान चविष्ट अशी खीर बनून तयार होते. ह्याच ठिकाणी आपल्याला पाहिजे ते ड्रायफ्रूट्स आपण ॲड करू शकतो.
काजू, बदाम, पिस्ता ह्याचे असे थोडेसे मोठे मोठे काप करून ॲड करायचे. चारोळी ॲड केली तीही छान लागते. जर घरी ड्रायफ्रूट्स खात नसतील अशा वेळेस आपण त्याची पावडर ॲड करायची तरीही चालतं. आणि साखर आपल्या गरजेनुसार. अर्धा लिटर दूध होतं आणि फक्त 4 चमचे तांदूळ, ह्यासाठी पाऊण वाटी साखर मला लागली होती. आणि साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत त्याला एकदा बॉईल काढून घ्यायचा आणि थोडंसं विलायची पावडर ॲड करायची, एकदम छान असा सुवास येतो. आता ह्या खिरीला आपल्याला जास्त पण बॉईल करण्याची बिलकुलही गरज नाही. सर्व सामग्री ॲड केल्यानंतर कुकरचं झाकण अद्दर ठेवायचं, आपल्याला पूर्ण पॅक करायचं नाही, फक्त वरती अद्दर ठेवायचं आणि मीडियम गॅसवर फक्त 1-2 मिनटं त्याला छानपैकी बॉईल काढून घ्यायचा. खीर जास्त घट्ट करायची प्रोसेस करायची नाही, कारण जसं जसं खीर थंड होते ती आळून येते आणि आपोआप ती बरोबर दाटसर बनत जाते. एकदम छान दाटसर खीर बनवायला फक्त 5 मिनटं लागतात. ह्या खिरीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही तांदळाची खीर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करूनही कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Enjoy.